मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 8 जानेवारी 2025. तर संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आज आपण सातारा भागात म्हसवड, दहिवडी, महिमानगड या भागात आपण प्लॉट व्हिजिटला गेलो होतो. दहिवडीपासून जो एक 12-13 किलोमीटर अंतरावर चारुदत्त पोरे यांचा जवळजवळ 5 एकराचा आंब्याचा प्लॉट आहे. त्या आंब्याची कार्यशाळा पण होते. आपले आदरणीय डॉक्टर भगवानराव कापसे यांची पण तिथं उपस्थिती होती. शिवाय सातारा जिल्ह्याचे आत्माचे प्रमुख शिंदे साहेब किंवा दहिवडीचे मानखटावचे तालुका कृषी अधिकारी लिंगे साहेब किंवा इतर त्यांचा स्टाफ आणि जवळजवळ 200-250 शेतकरी त्या ठिकाणी आले होते. आज सकाळी घरातून जवळजवळ मी 7, 7:15 वाजता आवरून घर सोडलं होतं. जाता जाता आमच्या काही सांगोला तालुका किंवा सांगोला सांगलीच्या बॉर्डरवरचे हे 3-4 प्लॉट व्हिजिट देत देत आपण तिथं कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर बरेच शेतकरी तिथं भेटले, जे आपले व्हिडिओ बघत असतात आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे आपल्या बागेचे संगोपन करत असतात. त्यामुळे त्यामध्ये बरेच काही वयस्कर लोक पण भेटले. ते सांगते, साहेब नमस्कार, आज आपण पहिल्यांदाच भेटतोय, पण तुमचे आम्ही व्हिडिओ बघत असतो. कोण पेरूचे व्हिडिओ बघतोय, कोण आंब्याचे बघतंय, कोण डाळिंबाचे बघतंय. तुम्ही माहिती छान देता किंवा तुमचं बघून आम्ही प्लॉट केला आहे, तुमचे व्हिडिओ चांगले असतात, असे बरेच जण भेटले लोक. मग ते खूप छान वाटतं. असे आपण कुठे अनोळख्या ठिकाणी जातो आणि अनोळखी व्यक्ती आपल्याला भेटतात. एक दोन नाही, बरेच जवळजवळ 10, 15, 20 लोक अशी कमीत कमी होते. सगळ्यांना भेटता तर आलं नाही. 15-20 लोक भेटली जी सांगत होती. त्यामध्ये काय मग यंग मुलं असतील, नवीन युवा शेतकरी असतील, काही जण जॉब करतायत पण गावाकडे शेती बघतायत, असे काही शेतकरी होते, स्टुडंट होते. त्यानंतर काय वयस्कर लोक होते, जे माझ्या वडिलांच्या वयाचे असतील किंवा आजोबाच्या वयाचे जे पण काही शेतकरी होते, त्यांनी पण खूप चांगला आपल्याला फीडबॅक दिला. त्यामुळं आपण जे काही कार्य करतोय ते अजून चांगलं कार्य आपल्याकडनं व्हावं किंवा आपण करावं अशी प्रेरणा मिळत असते. त्यानंतर महिमानगड, दहिवडीपासून पुढं महिमानगड म्हणून एक गाव आहे, तिथले डॉक्टर गांधी, त्यानंतर तिथे एक चौघं पाच जण ज्यांनी आंब्याची लागवड केली आहे, हाय डेन्सिटीवर लागवड केली आहे.
रोपं आपल्याकडनं त्यांनी काही घेतलेली नव्हती, त्यावेळेस आपला कॉन्टॅक्ट नव्हता त्यांचा आमचा. पण ज्यावेळेस माझा त्यांचा कॉन्टॅक्ट झाला त्यावेळेस त्यांनी आपल्याकडे आले, आपल्या नर्सरीला बागेला भेट दिली, संपूर्ण माहिती वगैरे घेऊन गेले. त्यानंतर पहिले आपण जवळजवळ 6-7 महिन्याची त्यांना ट्रीटमेंट दिली होती. त्याच्या फवारण्या असतील, आळवण्या असतील किंवा खत व्यवस्थापन सगळं आपण दिलं. त्या पद्धतीने त्यांनी केलं. आज जवळ त्यांचा 17 महिन्याचा प्लॉट आहे, तो पण आता लवकरच आपण त्या प्लॉटवर पण त्यावेळेस त्यांना छाटणीचं वगैरे मार्गदर्शन आपण केलं. त्याचा आपण व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यासाठी शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर महिमानगडला तिथं जे काय ते पण शेतकरी एक 4-5 जणांचा जो ग्रुप होता तो पण तिथं भेटला कार्यक्रमामध्ये. ते म्हणले सर आता आमचा प्लॉट जवळ आहे, तिथं आता आलाय तर योगायोगाने चला आमच्या प्लॉटवर जाऊन येऊया. तर त्यांच्या प्लॉटवर पण गेलो, मग त्यांचे डाळिंबाचे प्लॉट बघितले, आंब्याचे 2-3 प्लॉट बघितले. आणि त्या प्लॉटमध्ये ज्या काही चुका असतील किंवा ज्या काही गोष्टी आता सध्या करणं गरजेच्या असतील त्या सर्व, किंवा त्यांनी ज्या काही गोष्टी केल्यात त्यामध्ये चुका आहेत किंवा सुधारणं गरजेचं आहे, त्याही गोष्टी त्यांना तिथं पूर्ण सांगून आलो, प्रॅक्टिकली दाखवून आलो. आता छाटणीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपला काय छाटणी करून देण्याचा व्यवसाय नाही आहे ना, की तो माझा व्यवसाय नसल्यामुळं आपण कोणाला छाटणीसाठी पैसे लोकांकडून घेत नाही किंवा तुमची छाटणी किती रोपं आहेत, किती वर्षी आहेत, रोपांप्रमाणे आपण हे करतो. समजा तुमची 500 झाडं आहेत, 2 वर्षाची आहेत, तर एका झाडाला 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये असं प्रकार बऱ्याच ठिकाणी म्हणण्यापेक्षा 90% प्रकार चालतो. मग बाग झाडावर घ्यायची, समजा 5 झाडाचा प्लॉट आहे, 10 रुपये म्हणजे 5,000 रुपयाला प्लॉट घ्यायचा, 1-2 पोरं पाठवायची, त्याचे शेंडे उडून पोरं पण जातात, शेंडे उडून येतात, पोरांना हजारी हजार 2,000 द्यायचे, बाकी आपल्या खिशात घालायचे. हा प्रकार काय आपण करत नसतो. आपण सांगतो की तुम्ही स्वतः या आमच्या प्लॉटवर या, ज्या छाटणी केल्या आहेत किंवा छाटणीनंतर झाड कसं बनणार आहे की किंवा कसं बनलं पाहिजे, या सर्व प्रॅक्टिकली गोष्टी आपण त्यांना तिथं आपल्या प्लॉटवर दाखवत असतो. आणि त्यानुसार मग ते तिथं त्यांच्या प्लॉटमध्ये जाऊन करून घ्या असं आपण सांगतो. त्यासाठी आपण माहिती देण्यासाठी कोणताही 1 रुपयाचा चार्ज घेत नाही. पण जर बऱ्याच जणांचा आग्रह असतो की तुम्ही या आमच्या प्लॉटला भेट द्या, आम्हाला माहिती सांगा, त्यांना पण माझं तेच असतं की तुम्ही या, स्वतः या, बघा आणि तुम्ही स्वतः करून घ्या. आणि ज्यांना कोणाला ते जमत नाही ते मग ते तुमची काय असते व्हिजिट फी देतो. मग त्यावेळेस मग आपण ते फी घेऊन त्यांच्या प्लॉटवर जातो, छाटणीचे पैसे घेत नाही, फक्त जाऊन त्यांना पूर्ण एक 10-20 झाडं त्यांना वेगवेगळ्या प्रकारची झाडं कशी ज्या छाटली पाहिजेत ते त्यांना आणि त्यांचे जे कोण लेबर असतात, मॅनेजर असतात, बघणारे कोण असतात, मेंटेनन्स करणारे, त्यांना आपण त्या गोष्टी सांगत असतो. आणि त्या पद्धतीने ते त्याचं सर्व व्यवस्थापन करून घेतात आणि स्वतः छाटणी करून घेतात. यामध्ये ज्यावेळेस मी समजा एक चार दोन पोरं छाटणीसाठी पाठवली तर त्यांची छाटणी करून त्यांना मिळेल, जे काय त्या छाटणीवाल्यांचे चार्जेस देतील, पण त्यातून शेतकऱ्याला शिकायला काहीच मिळत नाही. आपण छाटणी का करतोय किंवा कशी केली पाहिजे या गोष्टी त्यांना, किंवा केली पाहिजे का या गोष्टी त्यांना काही क्लिअर होत नाहीत. मग आपण जाऊन त्या गोष्टी ते त्यांना फक्त जे नॉलेज आहे ते पूर्ण नॉलेज देतो आणि सांगतो की तुम्ही आता तुमच्या पद्धतीनं ज्या प्रकारे सांगितले त्या पद्धतीने तुम्ही छाटणी करून घ्या, जेणेकरून त्यांना ते स्वतःला त्या त्या ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात होतात. त्यांचे लेबर असतील, कोण मॅनेजर असतील, मेंटेनन्स करणारे कोण व्यक्ती असतील, त्यांना पण त्याचं नॉलेज मिळतं, जेणेकरून भविष्यात ज्यावेळेस त्या झाडांची छाटणी करायची असते ती कशी केली पाहिजे, काय केली पाहिजे, कधी केली पाहिजे या गोष्टी पण त्यांना त्या समजतात. त्यामुळे शेतकऱ्याचं डोकं सुधारतं, शेतकऱ्याला सर्व गोष्टी माहीत होतात आणि त्या पद्धतीने त्यांनी पुढे काम केलं तर नक्की शेतकऱ्यांना फायदा होतो. जे आता कन्सल्टिंग किंवा बाग मास्तर जे आता द्राक्ष, डाळिंब म्हणजे सगळ्याच पिकात आहेत, त्यामध्ये जो बाग मास्तर म्हणा किंवा कन्सल्टिंगवाले म्हणा, ते जे येतात प्लॉटमध्ये येतात, प्लॉट फिरतात आणि एक चिठ्ठी काढतात, वही काढतात आणि लिहून देतात की हे औषध आणा, हे फवारा, हे औषध खाली सोडा. त्या पद्धतीने शेतकरी पण काय करतात, सांगितलेल्या गोष्टी जायचं दुकानदाराला चिठ्ठी दाखवायची, दुकानदार पण त्यांना विचारत नाही कशासाठी पाहिजे, काय पाहिजे, काय नाही. चिठ्ठी दिल्याप्रमाणे दुकानदार पण त्यांना औषध देतो आणि शेतकरी सांगितल्याप्रमाणे आणून त्याची फवारणी घेतात आणि जे काय ड्रीप ॲप्लिकेशन असेल, सॉईल ॲप्लिकेशन असेल ते करतात. पण यातून जे शेतकऱ्यांना जे शिकायला मिळालं पाहिजे ते काहीच ज्ञान त्यांना मिळत नाही. त्यामुळं आपण तो प्रकार आपण करत नाही. आपण एखादं त्यांना औषध दिलं तर ते का देतो, कशासाठी देतो किंवा द्यायची गरज आहे का, ते सगळं त्यांना दाखवून प्रॅक्टिकली दाखवतो आणि त्यानंतर त्यांना ती ट्रीटमेंट देत असतो. फक्त फोनवर आपण मोकळं बोलून आपण कुणी काही सांगते की बाबा आमच्या बागेत असं झालं, आम्हाला काय औषध द्या, तर आपण तशी ट्रीटमेंट देत नाही. त्यांना सांगतो तुमच्या बागेचे एक फोटो व्हिडिओ काढून घेऊन या, ते फोटो बघून आपण त्यानुसार त्यांना ट्रीटमेंट देत असतो. किंवा ज्यांना येणं शक्य नसते मग ते आपल्याला फोटो व्हिडिओ काढून पाठवतात, ते आपण फोटो वगैरे घेऊन बाकी गोष्टी ज्या आहेत त्या कॉलवर त्यांना विचारून त्या पद्धतीने ते शेड्यूल बनवून आपण त्यांना ते पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकात सगळीकडे आपण जिथे जिथं पार्सल सुविधा उपलब्ध आहे तिथं ते त्यांना पूर्ण शेड्यूल बनवून मग ज्या नवीन लागवडी केल्या आहेत त्यांना आपण 6-6 महिने, वर्ष वर्षाचं शेड्यूल बनवून देतो. पण ते शेड्यूल बनवून दिलं म्हणजे 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला, महिन्याला कंपल्सरी फवारणी घ्या असं सांगत नाही. गरज असेल त्यावेळेस घ्या आणि ते कोणते घ्यायचे, काय घ्यायचे ते आपण सगळं त्यांना ते शेड्यूल बनवून देत असतो. बऱ्याच वेळा जे आता नवीन आंबा बागायतदार आहेत ते स्वतः एक व्यावसायिक आहेत किंवा नोकरदार आहेत किंवा गावापासून लांब राहतात, पण त्यांचं जे बागेचं मॅनेजमेंट आहे तो त्यांचं लेबर कोणतरी करत असतात. मग अशा वेळेस आपण पूर्ण ते सोप्या पद्धतीनं ट्रीटमेंट बनवून देतो, जेणेकरून त्यांच्या कामगाराला फक्त वाचता जरी आलं तरी तो त्या बागेचा मेंटेनन्स करू शकेल किंवा त्या बागेला त्या फवारण्या घेऊ शकेल. अशा सोप्या पद्धतीने आपण त्यांना ट्रीटमेंट करून देत असतो. आणि आपण थोडक्या औषधामध्ये जवळजवळ 8 ते 10 महिने, किमान 8 ते 10, जास्त समजा जास्त बागेत प्रॉब्लेम असेल, जास्त वातावरण खराब असेल, तसं असेल समजा 15 दिवसाला किंवा 20 दिवसाला जर एखादी फवारणी घेत असतील तरी कमीत कमी 7-8 महिने एक फवारणी कोणतीही रिपीट होत नाही. सेम औषधामध्ये आपण वेगवेगळे कॉम्बिनेशन त्यांना बनवून देत असतो, त्यामुळे त्याचा अजून रिझल्ट खूप चांगला येतो. त्यामुळं आजपर्यंत गेले आपण 2-3 वर्षापासून, तसे नर्सरी आपले नर्सरीला 7-8 वर्ष झाले, पण आपण ट्रीटमेंट जे ह्या 2-3 वर्षापासून द्यायला चालू केले, पण आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याची तक्रार नाही की बाबा तुम्ही दिले पण त्याला रिझल्ट आला नाही किंवा काय केलं नाही. कारण आपण पूर्ण अभ्यासून, आपण फक्त मास्तरकी करत नाही, तर आपली स्वतःची बाग आहे. 10-11 महिन्यापासून 15, 16, 17 वर्षापर्यंत आपली बाग आहे. वेगवेगळ्या टप्प्यात ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी आपण स्वतः करतो, त्याचे रिझल्ट घेतो आणि मग लोकांना ते देत असतो. तर असेच जर तुम्हाला नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडते लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या कामाला आली नाही आली, टाइमपास झाला, वेळ गेला, जे काही तुमची प्रतिक्रिया असेल प्रामाणिकपणे तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. एखादी निगेटिव्ह कमेंट असेल तरी नक्की 100% कळवा. जे समजा माझं कुठं काही चुकत असेल तरी पण नक्की कळवा, जेणेकरून अजून लोकांचं नुकसान होणार नाही किंवा मला पण कळेल बाबा हां आपलं इथं चुकतंय. आणि आपले व्हिडिओ जे तुम्ही बघता ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पुढं पाठवा. समजा आंब्याचा व्हिडिओ असेल तर आंब्या बागायतदार तुमच्या ओळखीचे कोण असतील, नातेवाईक, मित्र गावातले, त्यांना पाठवा, जे त्यांना फायदा होईल. काय आंब्याचे असतील, काय पेरूचे असतील, काय सीताफळाचे असतील, काय डाळिंबाचे असतील, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले आपले शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले व्हिडिओ असतील. तुम्हाला वाटतंय की हा व्हिडिओ कोणाच्या कामाचा आहे तर त्यांना तो फॉरवर्ड करा. धन्यवाद.